आता आपण आहोत तहसील कार्यालयासमोर. रमाई ब्रिगेडच्या अध्यक्षा ज्योतिताई गायकवाड व त्यांचे पती हे गेल्या 6 दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी त्या सर्व आपलं घरबार सोडून इथे आंदोलनासाठी बसलेले आहेत. आपण त्यांची भूमिका जाणून घेऊ. ताई, आपण गेल्या 6 दिवसापासून इथे आंदोलनाला बसलेले आहेत. आपली इतर शासनाने किंवा इतर कुठल्या राजकीय पक्षाने आपली कुठली दखल घेतलेली आहे का व आपली यापुढे आपल्या आंदोलनाची कशी दिशा असेल?
यापुढे आमची आंदोलनाची तीव्र तीव्र दिशा असणार आहे, कारण की आम्हाला आतापर्यंत शासनाने नुसतं तोंडी आश्वासनच देत आलेत आणि तोंडीच बोलत आलेत का तुम्हाला जागा कुठे पाहिजेत, काय पाहिजे. म्हणजे हे काय झालंय, खेळ चाललंय. म्हणजे महामानवाचं जे स्मारक मागतो ते बाजूला राहिलं ना, यांचं चाललंय जागा पाहिजे जागा पाहिजे, म्हणजे जागेची विक्री करतायत. दुसरी गोष्ट, या आम्हाला ह्या आंदोलनासाठी जास्तीत जास्त संघटना, पक्ष आणि म्हणजे बाजारपेठ समिती असो की अनेक समिती असो, यांनी आम्हाला जास्तीत जास्त पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे इथे कुठल्याही प्रकारचे जातीभेद पाळला गेला नाही. त्यामुळे आम्ही आज ठरवलेलं आहे की ह्या शासनाने दखल नाही घेतली तर सोमवारी आमचं भव्य दिव्य असं म्हणजे क्लिअर कट सगळेजण बाजारपेठ स्तब्ध करणार आहेत. कोणत्याही प्रकारचं बाजारपेठ चालू नसेल आणि म्हणजे याचा अर्थ शहापूर तालुका बंद.
सोमवार आपण पाहिलं की येत्या सोमवारी दिनांक 12 फेब्रुवारीपासून शहापूर बंदची हाक ताईंनी दिलेली आहे व त्यांना सर्व संघटनेने त्यांच्या म्हणण्यानुसार सर्व संघटनेने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे आपण येत्या सोमवारी शहापूर बंदची हाक आपण देत आहात का?
हो, हाक आम्ही देत आहोत. त्यासाठी मी सर्वांना हात जोडून विनंती करते की सर्व बाजारपेठ यांनी आम्हाला सहकार्य करावं, तसंच आमच्या आंदोलनाला यश यावं.
News reporter Deepak Chande, Mashal news network.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालंच पाहिजे,
झालं पाहिजे, झालं पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
स्मारकाला जागा मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, स्मारकाला जागा मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, कोण बोलतोय देणार नाही?
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
ज्योतिताई आगे बढ़ो, गायकवाड परिवार आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
ज्योतिताई आगे बढ़ो, सत्यकाम पवार साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
बोला बोला, प्रत्येकाने एक एक घोषणा द्या ना, बस ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो.
ज्यांना बोलायचं आहे.